सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र शासन हायब्रिड ॲन्युटी योजना पॅकेज क्रमांक एकाहत्तर सन दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार वीस अंतर्गत जिल्हा हद्द बारी राजूर कोतुळ रस्ता, घाटघर शेंडी राजूर अकोले संगमनेर रस्ता, रंधा भंडारदरा शेंडी वारंघुशी रस्ता या कामाची सुधारणा, अंदाजित रक्कम एकशे अडुसष्ट पूर्णांक वीस कोटी. या रस्त्यांची सुधारणा आणि इतर कामांचा भूमिपूजन समारंभ तीन मार्च दोन हजार एकोणावीस. ठिकाण खतोडे लॉन्स, कासारा दुमाला, अकोले संगमनेर रस्ता, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. वेळ सकाळी अकरा वाजता. शुभ हस्ते माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील, मंत्री महसूल, कृषी आणि फलोत्पादन, मदत व पुनर्वसन, सार्वजनिक बांधकाम. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री राम शिंदे, मंत्री मृद आणि जलसंधारण, राजशिष्टाचार, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग आणि विशेष मागास प्रवर्ग कल्याण तथा पालकमंत्री अहमदनगर. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, विरोधी पक्षनेता, महाराष्ट्र विधानसभा. माननीय नामदार विजयराव औटी, उपसभापती, महाराष्ट्र विधानसभा. कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर माननीय नामदार शालिनीताई विखे पाटील, अध्यक्षा, जिल्हा परिषद अहमदनगर. माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे, शिर्डी लोकसभा मतदारसंघ. माननीय आमदार डॉक्टर सुधीर तांबे, विधान परिषद सदस्य. माननीय आमदार अरुण काका जगताप, विधान परिषद सदस्य. माननीय आमदार बाळासाहेब थोरात, विधानसभा सदस्य. माननीय आमदार वैभवराव पिचड, विधानसभा सदस्य. आपले विनीत इंजिनियर गोपीनाथ मोहिते, अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ अहमदनगर. इंजिनियर हेमंत पगारे, मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग नाशिक. तरी या भूमिपूजन समारंभासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.